बातमी या संदर्भातील चौकशी दरम्यान वाल्मिक कराडची तब्येत बिघडल्याची माहिती समोर येते. नातेवाईकांकडून कराडला औषध देण्यात आली आहेत. कराडला आरोपींसारखी वागणूक द्यावी मराठा समाजानं मागणी केलेली आहे. मराठा समाज आक्रमक झालाय. वाल्मिक कराड सीआयडीला शरण आल्यानंतर आता मराठा समाज हा आक्रमक झालेला आहे. आम्हाला पुणे पोलिसांवरती विश्वास आहे आणि त्यांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आलेली आहे. सोबतच आरोपीप्रमाणेच कराडला पोलिसांनी ट्रीट करावं, व्हीआयपी वागणूक देऊ नये आणि सखोल चौकशी करण्याची मागणी देखील आता मराठा समाजाने केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अविनाश पर्वत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, वाल्मिक कराड यांना शरणागती पत्करलेली आहे, मात्र चौकशी दरम्यान वाल्मिकची तब्येत बिघडल्याची माहिती आहे. काय सविस्तर तपशील आहेत आपल्याकडे?
नक्कीच वाल्मिक कराड यांनी आज पुण्यातील सी I D कार्यालयामध्ये येऊन शरणागती पत्करले आहे, परंतु चौकशी दरम्यान वाल्मिक कराड प्रकृती काहीशी बिघडल्यामुळे त्याच्या नातेवाईकांनी पोलिसांकडे काही औषधे दिल्याचे पाहायला मिळालेलं आहे. नेमकी तब्येत बिघडली म्हणजे नेमकं काय झालं झालं आहे ते समोर येऊ शकले नाही, परंतु काहीशी तब्येत बिघडली आहे एवढी माहिती आपल्याकडे मिळालेली आहे.
अगदी
परंतु आता सध्या जे आहे वाल्मिक कराड याला औषध दिल्यानंतर देखील त्याची चौकशी सुरूच आहे, त्यामुळे आता त्या चौकशीमध्ये काय येत आहे हे समोर पाहावं लागणार आहे. परंतु आता तरी काहीची तब्येत बिघडल्यामुळे वाल्मिक कराड याला औषध पुरवण्यात आलेलं आहे, ही माहिती आता समोर येत आहे.
अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेऊ.